नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत आपल्या पारंपरिक जेवण पद्धतीबद्दल, जी एक अन्न नसून आपल्या संस्कृतीची आणि आरोग्याची शिदोरी आहे. आपल्या आजी आजोबांनी, आई वडिलांनी जे जेवण खाल्लं ते ऋतूनुसार, शरीराच्या गरजेनुसार आणि नैसर्गिक पद्धतीने ते तयार केलं जायचं. पोळ्या, भाकरी, पिठलं भात, वरण, तांदळाची खिचडी, भाज्या, लोणचं, चटणी आणि ताजं ताक हे सगळं मिळून तयार व्हायचं एक पौष्टिक, संपूर्ण पौष्टिक जेवण. तांदूळ, ज्वारी, बाजरी, नाचणी हे सगळं धान्य केवळ पोट भरण्या पोट भरण्यासाठी नाही, तर शरीराला गरजेप्रमाणे पोषणही देण्यासाठी आहे. आणि हो, आपल्या जेवणाची जी हाताने जेवणाची जी पद्धत आहे ना, तीसुद्धा तिलासुद्धा एक वैज्ञानिक कार कारण आहे. हाताने खाणं म्हणजे अन्नाशी नातं जोडणं. या जेवणामागं एक शिस्त होती. सकाळी भरपेट जेवणं, दुपारी पोषण मूल्याने आधारित जेवण करणं आणि रात्री हलकं जेवण. चव, सुगंध, पोषण आणि संतुलन हे सगळं आपल्या पारंपरिक जेवणात होतंच. पण दुर्दैवाने आज धकधकीच्या जीवनामध्ये फास्ट फूड आणि रेडीमेड जेवणाने पारंपरिक पद्धत आपली मागं पडत चाललेली आहे. आणि ही परंपरा जपणं, पुढच्या पिढीपर्यंत पोहोचणं ही आपली जबाबदारी आहे. चला तर मग पुन्हा एकदा आपल्या मातीच्या सुगंधासारख्या जेवण पद्धतीकडे आपण वळूया. आरोग्यदायी, स्वादिष्ट आणि संस्कृती नातं सांगणारं पारंपरिक जेवण हेच खरं सौंदर्य आहे आपल्या आयुष्याचं. या व इतर अशाच माहितीपूर्ण माहितीसाठी पर्यटन संस्कृती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.